नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाईकर यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आरोग्य विभाग जामनेर यांच्या वतीने आशा दिनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलनाने व श्रीशक्ती पूजनाने मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार नानासाहेब आगडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका संध्याताई जितेंद्र पाटील, आनंद यात्री परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर अमोल शेठ हे होते. आशा स्वयंसेविका यांच्या कार्याचा सत्कार सन्मान करणे तसेच त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आशा दिनाचे नियोजन करण्यात आल्याची माहिती प्रास्ताविकात तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेश सोनवणे यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र सूर्यवंशी यांनी केले, तर आभार डॉक्टर मोहित जोरे यांनी आभार मानले. ग्रामीण भागात आरोग्याचे दैनंदिन कामकाज करताना गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका प्रचंड मेहनत घेतात. प्रत्येक गावात, गावाच्या प्रत्येक भागात आशा स्वयंसेविका या काम करीत असल्याने आरोग्य विभाग कामकाजाचे उद्दिष्ट सहज पूर्ण करू शकतो. कोविड काळात आशा स्वयंसेविका यांनी उत्कृष्ट कामकाज केले. आशा स्वयंसेविका या आरोग्य यंत्रणेचा कणा असल्याचे मत तहसीलदार नानासाहेब आगडे यांनी व्यक्त केले. आशा स्वयंसेविकांनी रांगोळी, गीत गायन, चित्रकला, निबंध स्पर्धेत हिराईने भाग घेऊन बेटी बचाओ बेटी पढाओचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या प्रसंगी सहाय्यक गट विकास अधिकारी कैलास काळे, तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Rajesh Sonawane, doctor Pallavi Raut, doctor Mohit Johare, doctor Charushila Thakur, doctor Naresh Patil, doctor Nandlal Patil, doctor Sandeep Patil, doctor Parag Patil, doctor Sagar Pandit, doctor Ashish Mahajan, Amrish Chaudhari, Ganesh Raut, तालुका समूह संघटक प्रदीप पाटील, बशीर पिंजारी, प्रवीण दाभाडे, राजू तडवी, गोपाळ पाटील, किशोर पाटील, भागवत वानखेडे, पुंडलिक पवार, विक्रम राजपूत, हेमंत पाटील, स्वप्नील महाजन, सर्व गट प्रवर्तक व मोठ्या संख्येने आशा स्वयंसेविका यावेळी उपस्थित होत्या.
आणि आपण वर्षभर जे काम करतो आणि त्यासाठी एक आशा डे म्हणून आपण साजरा करत असतो. या संयुक्त विद्यमानाने आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करीत आहोत. आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष आम्ही निवडलेले आहेत ते जामनेर तालुका तहसील कार्यालयाचे तहसीलदार साहेब नानासाहेब आगळे साहेबांना विनंती करेल की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थान स्वीकारावं असे मी त्यांना या ठिकाणी विनंती करेल.
सुपत्र वागळे त्यांना सर्वांनी आम्ही उद्घाटन करू.
त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ते आपण त्यांना ओळखतोच, परंतु आपल्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी काळे साहेब आणि नगर आपल्या नगरपालिकेचे नगरसेविका आणि ज्यांच्याकडे नेते म्हणून काम होत असं आमच्या साधनाताई पाटील ते ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. संध्याताई पाटील ह्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत. आलेल्या व्यासपीठावरील आमचे गणेश दादा आहेत, माझे दादा आहेत, या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व व्यासपीठावरच्या मान्यवरांना विनंती करेल की आपण कार्यक्रमाचं आधी दीप प्रज्वलन करून घेऊ आणि त्यानंतर कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करू. दादा आपण पण जायचं. अमोलजी शेठ केली जाते.
अध्यक्ष आणि विशेषतः की सर्व कर्मचारी आणि सामान्य नागरिकांमध्ये मिसळणारे तहसीलदार साहेब नानासाहेब आगळे, त्याचप्रमाणे आज आम्हाला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या की जेव्हा आम्ही जातो जितू वगैरे समस्या घेऊन तर वहिनी या आवर्जून चहाशिवाय कधीच परत येऊ देत नाही आणि कोणत्याही समस्या असो ते सोडवण्यासाठी सतत अग्रेसर असतात, अशा आमच्या संध्याताई पाटील. त्या त्याचप्रमाणे पंचायत समिती जामनेरचे गट विकास अधिकारी काका आडेसाहेब, आनंद यात्री परिवाराचे अध्यक्ष आम्हाला लाभलेले आजचे प्रमुख पाहुणे doctor Amol Seth, doctor Pallavi madam, doctor Ashish Mahajan, Ganesh Raut sir, doctor Mohit Johare आणि इथे उपस्थित रंगीबेरंगी ज्या आशा सेविका आहे आणि गटप्रवर्तक, कारण आजपर्यंत आशा सेविकांना नेहमी त्यांच्या ड्रेसमध्येच पाहिलं जातं, त्यामुळे तसंच क्लिक होतं, ओळखलं जातं. परंतु आज तुम्ही इतक्या छान नटून थटून आलेले आहे आणि वेगळे कपडे घातलेले आहे, तुम्हाला खरोखर ओळखणं कठीण जातं. सरांना मी सांगू इच्छितो सर की आशा सेविका ह्या ग्रामीण भागात अगदी तळागाळापर्यंत काम करतात. म्हणजे शासनाच्या नियमानुसार एक हजार लोक लोकवस्तीमध्ये एक आशा सेविका आमची काम करत असते आणि वर्षभर ग्रामीण यंत्रणा जी असते ती आरोग्य यंत्रणा ही आशा स्वयंसेविका यांच्यावरच आधारित आहे. आपले प्रसूतीची माता असो, प्रसूतीपूर्व सेवा असो किंवा त्यांना काही शासकीय योजनेचे जे लाभ देतो आपण किंवा बँकेमध्ये खाते उघडण्याची प्रक्रिया असो, आमच्या आशा स्वयंसेविका वर्षभर गटप्रवर्तकांच्या माध्यमातून ते काम पूर्ण करत असतात. आणि शासनाचा हाच मानस आहे की या इतक्या काम करतात आशा, तर यांच्यासाठी एक दिवस असावा की तो त्यांनी स्वतः आनंद व्यक्त करावा किंवा त्यांनी विविध स्पर्धामध्ये भाग भाग घ्यावा किंवा त्यांचे मनोगत असेल किंवा काही समस्या असेल त्या मांडाव्यात, या उद्देशाने आपण आशा दिनाचा कार्यक्रम घेतो. आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा आशा दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या आशा दिनानिमित्त त्याचप्रमाणे महिला दिनानिमित्त मी सर्व आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, त्याचप्रमाणे आमचे महिला अधिकारी, महिला कर्मचारी यांना शुभेच्छा देतो व माझे प्रस्तावना संपवतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी आणि मंड सभामंडपावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आजच्या कार्यक्रमाचे मुख्य वैशिष्ट्य असलेल्या माझ्या सर्व जामनेर तालुक्यातील आशा आणि गटप्रवर्तक. आज महिला दिनाचे निमित्त साधूनच आपण आशा दिनाचा सुद्धा कार्यक्रम इथे साजरा करतोय.
आपण ज्यावेळेस मेहनत कोण करतं असा विचार करतो तर आपल्या डोळ्यासमोर मुंगी येते, बरोबर? एक छोटीशी मुंगी असते पण ती तिच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त असलेलं ओझं उचलून नेते आणि सतत कार्यरत असते. एखादी मुंगी आळसावून बसलेली कधी कोणी पाहिली आहे का? नाही ना? ती सतत कामात असते. तर ते ती जी मुंगी ती छोटीशी आहे पण तिचं कर्तव्य इतकं महान आहे. अशा या मुंगीची मला तुम्हाला उपमा द्यावीशी वाटते, कारण की आमच्या ज्या आशा असतात त्या त्यांच्या युनिफॉर्ममध्ये सतत कार्यक्षेत्रामध्ये कुठल्या ना कुठल्या, म्हणजे विनाकारण त्या फिरताना कधीच आढळणार नाही. ते कुठेतरी गृहभेट देत असतात, कुठेतरी मातेला भेट देतात, कुठेतरी बालकाची तपासणी करतात, पी एम एम व्ही वायचा फॉर्म भरतात, जे एस वायचा फॉर्म भरतात, गोल्डन कार्ड काढतात. म्हणजे त्या कधीच आपल्याला विनाकारण इकडे तिकडे जाताना दिसणार नाही. त्या तालुक्यालाही येतात तर काहीतरी कामानिमित्तच येतात. आणि म्हणून ह्या आशा मुंगीची जी आहे तर छोटीशी पण तिची महान आहे अशी उपमा मला आशांना द्यावीशी वाटते. आज जागतिक महिला दिन पण आहे आणि महिला दिनाच्या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं माझ्या आशांना की महिला दिनाचं औचित्य साधून का होईना आपण आपल्या प्रकृतीची काळजी घ्यायला हवी आणि म्हणून आपण आशा दिनाचं निमित्त साधून आपल्या सर्व तपासण्या, रक्ताच्या तपासण्या असो किंवा इतर सर्व साधी म्हणजे आपण वर्षातनं एकदा तरी आपलं हिमोग्लोबिन तपासायला पाहिजे आणि इतर सर्व तपासण्या आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपल्याला उपलब्ध आहेत, त्या सर्व आपण करून घ्याव्यात. त्यानंतर आपलं जे महत्त्वाचं कार्य आहे जामनेरमध्ये तर विशेष कार्य आहे की इथल्या आशा अंगणवाडी सेविका या स्त्री भ्रूण हत्या होऊ नयेत म्हणून ह्या विशेष कार्यरत करत असतात. आपण तेच आपलं कार्य यापुढे पण सुरू ठेवायचं आहे. आणि आणखी एक सांगावंसं वाटतं की महिला दिन आपण साजरा करतो कारण आपण त्या निमित्ताने महिलांना होणारे अत्याचार याला कुठेतरी वाचा फोडायची असते, कुठेतरी त्यांच्यावर होणारा अन्याय दूर करावा करायचा असतो. त्यामुळे आपण स्वतः सुद्धा कुठल्याही प्रकारचा कौटुंबिक अत्याचार, अन्याय, हिंसाचार सहन करून घेऊ नये. आपल्या शेजारी जर असं कुठे होत असेल तर त्याला वाचा फोडावी आणि असं आपण जर केलो तर नक्कीच महिलांना एक चांगलं स्थान मिळेल. म्हणजे आता महिला आहे त्याच्यामुळे मग गरीब आहे, बिचारी आहे असा कोणाचा दृष्टिकोन राहणार नाही. महिला दिनाच्या निमित्ताने आणि आशा दिनाच्या निमित्ताने संध्याताईंकडनं सुद्धा आणि माझ्याकडनं सुद्धा आपल्याला खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
सोबतच इथं उपस्थित असलेल्या सर्व आशा भगिनींनो, खरं म्हणजे आपल्या नावातच जादू आहे. आशा, आशा म्हणजे समाजाला कंटिन्यू तुमच्याकडनं काही ना काही आशा असते. आणि मी तर म्हणेल की भारतीय आरोग्य सेवेचा आपण कणा आहात. आपण खेडोपाडी घराघरात पोहोचले आहात. जागतिक आरोग्य संघटना म्हणते की भारतामध्ये डॉक्टरांची तुटवडा आहे, दर हजारी एक डॉक्टर पाहिजे. परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की दर हजारी आमच्याकडे एक महिला डॉक्टर आहे. आशा ही केवळ डॉक्टरच नाही आहे किंवा एक आरोग्य सेविकाच नाही आहे, तर ती प्रत्येक घराघरातली एक कौटुंबिक सदस्य बनलेली आहे आणि ती एक थोर समाजसेविका पण आहे. तिला प्रत्येक घरातले आर्थिक, सामाजिक, आरोग्यदायी सगळेच प्रश्न तिला माहिती असतात आणि लोकंसुद्धा अगदी आतल्या भावनेने ते सगळे त्यांच्याशी शेअर करत असतात. आणि त्यांचं कार्य हे की असं बाहेरच्या देशामधलं काही घड्याळाच्या टाइम टेबलप्रमाणे नसतं की सकाळी नऊ वाजता ऑफिस उघडलं, संध्याकाळी पाचला बंद झालं. चोवीस तास त्या कार्यरत असतात. रात्री बेरात्री अडीअडचणीच्या काळी गावातले लोक त्यांना अगदी हक्काने उठवतात आणि त्यासुद्धा तेवढ्याच तळमळीनं त्यांच्यासाठी कार्यरत राहतात. हे मी गेल्या वीस बावीस वर्षापासून बघतोय. मी जेव्हा वीस वर्षापूर्वी इथं प्रॅक्टिसला आलो होतो त्यावेळेस मी बघितलं की अत्यंत साथीचे आजार होते. त्यावेळेस आशांचं नेटवर्कही गावी गावखेडी एवढं पोहोचलेलं नव्हतं. परंतु आता गेल्या दहा वर्षात मी तो निकाल बघतोय की संसर्गजन्य जे आजार आहेत, खास करून मलेरिया असेल, डायरिया असेल, याचं प्रमाण इतकं कमी झालेलं आहे आणि याचं सगळं श्रेय हे आशांच्या कार्याला जातं. म्हणजे मलेरियाचा आता मी गेल्या पाच वर्ष मलेरियाचा पेशंटच बघितलेलं नाही. म्हणजे त्या केवळ आम्ही तर फक्त डॉक्टर आमच्याकडे पेशंट आजार घेऊन येतो तेव्हा त्याच्यावर उपचार करतो, पण आजारी पडू नये म्हणून जे prevention is the best cure, त्याला आपण प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा म्हणतो, त्याचं मोठं कार्य आपल्या हातून घडतं आहे आणि याचा मला मनस्वी आनंद आहे. आपण स्त्रिया आहात, निसर्गाने आपल्याला खूप उपजतच खूप गुण दिलेले असतात. आज जागतिक महिला दिनानिमित्त एक आपण हा महिला दिन साजरा करतो, पण खरं म्हणजे प्रत्येक दिवस तुमचाच आहे आणि महिला आहात तरच या जगाचं काहीतरी खरं आहे. कारण आपल्या हातात जेव्हा सत्ता जाते, जेव्हा एखादी महिला सत्तेमध्ये बसते किंवा आपण ज्या एखाद्या पदावर बसता तेव्हा जे कार्य घडतं ते कुठलाही पुरुष करू शकत नाही. ज्योतिबा फुले म्हटले होते की एक महिला, एक पुरुष शिकतो किंवा एखाद्या पदावर बसतो तो एकटा पुरुष शिकतो, पण एक महिला शिकली म्हणजे अख्खं घरदार सुधारतं, अख्खा समाज सुधारतो. तर आपल्याकडूनही अशाच कार्याची, जसं आपण आतापर्यंत करत आहात तसंच धडपडीच्या कार्याची अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, स्वतःलाही जपा, त्यासोबत समाजाच्या आरोग्याची आणि सर्वच प्रकारची काळजी आपण घेता ती घेतच राहाल अशी मला आशा आहे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो आणि आपल्याला महिला दिनानिमित्त महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आज हा अ, अतिशय सुंदर आणि छान असा का- कार्यक्रम तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या कार्यालयाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर मान्यवर म्हणून उपस्थित अ, नगरसेविका संध्याताई पाटील, सहाय्यक गट विकास अधिकारी श्री काळेसाहेब, आनंद यात्री ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर अमोल सेठ, राऊत मॅडम, व्यासपीठावरील इतर मान्यवर, सर्व पत्रकार बांधव आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आज या ठिकाणी आपण घेतला अशा सर्व आशा आणि अंगणवाडी सेविका, आशा सेविका.
आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करतो. हा जाग-, जागतिक महिला दिन साजरा करण्याची जी पार्श्वभूमी आहे, म्हणजे मी विचार केला, काल मला डॉक्टर साहेबांचं आमंत्रण आलं, म्हटलं आता महिला दिनाच्या कार्यक्रमाला आपल्याला जायचंय, थोडंसं वाचलं पाहिजे, काहीतरी त्याचं बॅकग्राऊंड आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे एम पी एस सी मध्ये एम पी एस सी करत असताना वेगवेगळे जे विशेष दिन असतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रतिष्ठित व्यक्ती असतात, सन्माननीय व्यक्ती असतात, तर त्यांचा काही थोडाफार अभ्यास करावा लागतो आपल्याला आणि त्याच्या अनुषंगाने त्या परीक्षेमध्ये उत्तरं द्यावे लागतात. तर त्याच अनुषंगाने म्हटलं थोडासा महिला दिनाचा इतिहास आपण पाहूया. थोडंसं वाचल्यानंतर लक्षात असं आलं की अमेरिका आणि युरोपीय देशांमध्ये ज्यावेळी महिलांना कोणत्याही प्रकारचे अधिकार नव्हते, तर त्यावेळी त्या देशातील काही संघटना, महिला संघटना त्याच्यामध्ये विशेषतः पुढे आल्या. महत्त्वाचा एक मुद्दा त्याच्यामध्ये, अ, मांडला त्यांनी. युरोपीय देशांमध्ये जो मतदानाचा अधिकार होता महिलांना, तो मतदानाचा अधिकार काही त्यावेळी मिळत नव्हता. तर त्या मतदानाच्या अधिकाराची जी मागणी आहे ती मागणी या महिला संघटनांनी त्यावेळी अतिशय लावून धरली आणि त्याच युरोपीय संघटनेच्या त्या महिला संघटनेचा त्यांना म्हणजे यश आलं त्यांच्या पाठपुराव्याला. आणि तदनंतर हळूहळू म्हणजे सदरची ही जी त्यांची मागणी आहे ही संपूर्ण जगभरामध्ये लागू झाली. आपल्या भारत देशाचा जर आपण विचार केला तर आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीसला सर्वप्रथम महिला दिनाचा म्हणजे पहिला महिला दिन जो आहे आपल्या देशातला, तर तो साजरा करण्याची जी सुरुवात आहे ती आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी झाली. आपल्याकडेही म्हणजे मतदानाचा अधिकार जो आहे तो महिलेला त्यामध्ये मिळाला. आणि आज रोजी आपण पाहतो सर्वच क्षेत्रामध्ये महिला या म्हणजे आपण म्हणत होतो याच्या आधी की पुरुष प्रधान संस्कृती आहे आपल्याकडे, म्हणजे महिलांना सर्व क्षेत्रामध्ये कमी लेखणं म्हणा किंवा इतर काही जुन्या चालीरीती रूढी आपल्याकडे होत्या, परंतु काही काळानंतर त्या सर्व आज रोजी बंद झाल्या. आणि आज आपण पाहतोय एक सकारात्मक चित्र आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतं की सर्वच महिला ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज सर्वच क्षेत्रामध्ये काम करताना आपल्याला दिसतात, बरोबर. तर याच्यामध्ये या आजच्या या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने या सर्वच कर्तृत्ववान महिलांचा सन्मान हा, अ, समाजामार्फत होत असतो. आणि तसाच एक प्रयत्न आपल्या तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालयाने या ठिकाणी करून सर्व ज्या आशा सेविका आहेत, आता आशा सेविकांचं काम कोविड कार्यकाळात आम्ही पाहिलेलं आहे डॉक्टर साहेब, म्हणजे इच अँड एव्हरी पेशंट पर्यंत पोहोचणं, त्याचं त्याला प्रतिबंध करणं, त्याला घरामध्ये क्वारंटाईन करणं, त्याला सकाळ दुपार संध्याकाळची जी काही वेगवेगळ्या टॅबलेट्स आहेत, औषधं आहेत, तर याचा patient to patient follow up जो आहे तो तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाला गावातील प्रत्येक पेशंटचा फॉलोअप हा या आशा सेविकांमार्फत मिळत होता. एखाद्याची तब्येत जर त्या ठिकाणी बिघडली तर तालुका प्लेसचं जे क्वारंटाईन सेंटर होतं त्या ठिकाणी त्या संबंधित रुग्णाला हलवण्याची देखील जबाबदारी किंवा माहिती देण्याचं काम हे आशा सेविका यांनी कोविड काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. निश्चितच या कोविडमध्ये म्हणजे आपण जामनेर तालुक्यामध्ये केलेल्या कामामुळे अनेक लोकांचे जीव हे त्या निमित्ताने वाचलेले आहेत. या निमित्त मी सर्वांना म्हणजे खूप खूप अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपण कोविड काळामध्ये केलं. आता शासनाच्याही ज्याही वेगवेगळ्या योजना आहेत, निश्चितच महिला सशक्तीकरण आणि महिलांचा सन्मान या अनुषंगाने शासनही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजना महिलांसाठी लागू करत असतं. शासनाच्या याही वेगळ्या वेगळ्या योजना या आपणामार्फत गाव पातळीवर पोहोचवण्याची सर्वात मोठी जबाबदारी ही आपण सर्वजण पार पाडत असतात. भारत देशाचा जर आपण विचार केला तर देशामध्ये आपल्या सर्वात मोठी लोकशाही आहे. मागील पाच ते सहा महिन्याच्या काळामध्ये आपल्याकडे लोकसभा आणि विधानसभेचं प्रचंड मोठं असं इलेक्शन आपल्याकडे झालेलं आहे. या निवडणुकांमध्ये देखील या संपूर्ण जामनेर तालुक्यातील आरोग्य विभागाच्या आशा सेविका यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या दोन्ही निवडणुकांमध्ये केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक केंद्रावर प्रत्येक केंद्रावर म्हणजे माननीय भारत निवडणूक आयोग जो यावेळी मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीने जे वेगवेगळे उपक्रम आम्हाला राबवायला याच्यामध्ये निर्देश दिलेले होते, त्या उपक्रमाचा भाग म्हणून म्हणजे एखादे वयस्कर मतदार असतो, तो मतदान केंद्रावर येण्यासाठी त्याला बसण्याची व्यवस्था असते, त्याच्या आरोग्याच्या समस्या असतात. एखादा खूपच वयस्कर असेल तर त्याला मतदान केंद्रावर आपण व्हीलचेअरची व्यवस्था केलेली असते दिव्यांग बांधवांसाठी. तर अशा सर्व वयस्कर आणि वृद्ध तसेच आजारी असलेल्या मतदारांची काळजी घेण्याचं काम आणि त्यांना आरोग्य किटसह सर्व आशा सेविका आपण प्रत्येक केंद्रावर त्यामध्ये उपस्थित ठेवलेल्या होत्या. निश्चितच आपल्याकडे लोकसभा आणि विधानसभेची ही मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी सर्व आशा सेविकांनी चांगला सहभाग यामध्ये नोंदवला. लोकसभेमध्ये साधारणतः दोन टक्क्याने आपलं मतदान वाढलं आणि विधानसभेला देखील या आपल्या सर्वांच्या कष्टामुळे चांगलं मतदान आपल्या तालुक्यामध्ये झालं. आपल्या म्हणजे माननीय भारत निवडणूक आयोगाने देखील आपल्या झालेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने जी मतदानाची टक्केवारी आपल्याकडे वाढली तर त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कौतुक हे आपल्या विधानसभा मतदारसंघाचं त्यामध्ये केलेलं आहे. निश्चितच या सर्वांचं श्रेय आशा सेविका म्हणून आपण सर्वांनी खूप मेहनत निवडणुकीच्या काळातही घेतलेली आहे. आपल्या सर्वांना या निमित्ताने मी या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व आशा भगिनींना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्यापैकीच काही लोकांचे या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार या ठिकाणी होत आहेत. आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीचं काम हे मागील वर्षभरामध्ये केलेलं आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये देखील आपल्या सर्वांकडून शासनाच्या सर्व योजना गावातील तळागाळातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे अतिशय जिद्दीने आणि हिरिरीने देखील इथून पुढच्या काळात होत राहील अशी एक आशा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्वांना पुन्हा देतो. तसेच तालुका आरोग्य अधिकारी यांची जी टीम आहे यांनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार आणि धन्यवाद मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.